हॅलो, नमस्ते सर्वांना. आज एका छानशा महत्त्वाच्या विषयावरती मी बोलणार आहे, जो की विषय आहे की हल्ली लहान मुलं खूपच प्रमाणात मोबाईलचा वापर करत आहेत. आपल्याला जर असं वाटत असेल की मुलांनी मोबाईलचा वापर कमी प्रमाणात केला पाहिजे, तर काहीतरी उपाय नक्की शोधला पाहिजे. तर याच्यासाठी एक छानसा उपाय माझ्याकडे आहे, तो म्हणजे की एकतर प्रथम आपण आपल्या पालकांनी आपला क्वालिटी टाईम आपल्या मुलांना दिला पाहिजे. आणि तो क्वालिटी टाईम कशा पद्धतीने दिला पाहिजे, तर मार्केट गेम्स अवेलेबल असतात, पझल्स अवेलेबल असतात. असे पझल्स तुम्ही घेऊन या आणि मुलांना हे पझल्स सोडवायला सांगा, त्यांच्यासोबत तुम्ही बसा. म्हणजे काय होईल की मुलांना पालकांची साथ पण मिळेल, पालक आपल्यासोबत आहे असं पण त्यांना वाटेल आणि मग ही मुलं पझल सोडवण्यामध्ये एंगेज राहतील. तर बघूयात ही मुलं कशी पझल सोडवत आहेत ते. मोबाईल किंवा कार्टून हे असे विषय मुलांनी निवडण्यापेक्षा जर असं एज्युकेशनल्स पझल्स, ॲनिमल्स अशा रिलेटेड काही जे पझल्स असतील असे जर मुलांनी सोडवलेत तर त्यांना नवीन काहीतरी शिकायला मिळेल किंवा अशा गोष्टीमध्ये एंगेज राहणं हे आपल्या आरोग्याला काही धोकादायक नाही आहे. जेणेकरून आपण मोबाईलचा अतिवापर केल्यानंतर कशा पद्धतीचे मोबाईलचे दुष्परिणाम मुलांच्या हेल्थवरती त्याचा कसा परिणाम होतो हे आपल्याला दिसून येतं. पण आपण जर असे पझल्स त्यांना, असे गेम्स त्यांना सोडवायला दिले तर नक्कीच मुलं पण खूप खुश होतील आणि आपण आपला पालकांनी क्वालिटी टाईम मुलांना दिला याचं समाधान पण मुलांना मिळेल. ओके, बघा किती छानसं चित्र तयार झालेलं आहे आणि याचं नाव काय आहे बरं?
Polar bear.
काय नाव आहे याचं?
Polar bear.
Okay, किती सुंदर. Thank you.